ही घटना तीस मे रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास घडलेली आहे. मुंगशी तालुका माढा येथे ही घटना घडलेली आहे. पोटच्या पोरानं असं केल्यामुळे अनेक स्तरातून संताप व्यक्त होत आहे. वृद्ध लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक यांची गावात आठ एकर शेत जमीन आहे. मृत लक्ष्मी यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी कल्पना धनाजी ढेरे ही विवाहित असून सध्या ती परदेशी ऑस्ट्रिया या देशात नोकरीनिमित्त व्यवसाय करत आहे. महिलेच्या पतीचेही दहा महिन्यापूर्वीच निधन झाले आहे. आरोपी मुलगा आणि सून हे दोघे पक्क्या घरात राहतात. तर मयत महिलेचं सुनेशी पटत नसल्याकारणाने घराशेजारी एका पत्र्याच्या शेडमध्ये ती राहत होती. शेतीच्या वहिवाटीवरून मयत वृद्ध लक्ष्मी, तिचा मुलगा आणि सून यांच्यात वारंवार वाद होत होते. सहा महिन्यांपूर्वी आरोपी मुलगा, सून आणि सुनेचे वडील यांनी शेतीच्या वहिवाटीच्या कारणावरून उसाच्या सरीत महिलेला मारहाण केली होती. मारुती रेवडे यांना ऑस्ट्रियात राहणाऱ्या मयत महिलेच्या मुलीचा व्हॉट्सअपवर कॉल आला. तिने सांगितले की माझ्या आईला शेतामध्ये मारून टाकले आहे, तू जाऊन बघ. मग फिर्यादी अनाळा आत्या शोभाच्या घरी रात्री अकरा वाजता पोहोचले. लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक यांच्या घराजवळ लोक जमले होते. उसाच्या शेतामध्ये जाऊन पाहिले असता उसाच्या स शेताच्या सरीमध्ये लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक या रक्ताच्या थारोळ्यात जखमी अवस्थेत पडल्या होत्या. त्यांच्या डोक्यातून रक्त येत होते. त्यांचा गळा कपड्याने आवळलेला होता आणि तोंडावर दगडाने डोक्यात दगडाने मारल्याच्या खुणा होत्या आणि तोंडावर सुद्धा होत्या आणि त्यानंतरच त्यांचा अशा प्रकारे मृत्यू झाला. शेतीच्या वहिवाटीच्या कारणावरून जन्मदात्या वृद्ध आईची तिचाच मुलगा, सून आणि इतर जणांनी मिळून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. लक्ष्मी उर्फ शोभा नारायण महाडिक वय वर्ष बासष्ट असं खून झालेल्या त्या आईचं नाव आहे. पोटच्याच पोराने असं केल्यामुळे अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. आता कोणावरती विश्वास ठेवायचा, किती विश्वास ठेवायचा हेच आजच्या युगात काही कळेनासंच झालेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सुद्धा जरूर सबस्क्राईब करून घ्या.